Ajit pawar यांची मोठी खेळी, जुना शिलेदार मैदानात. शिरूर लोकसभा मतदारसंघ सध्या प्रचंड चर्चेत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit pawar यांनी शिरूरचे खासदार amol kolhe यांना ओपन चॅलेंज दिलं आहे. त्यानंतर हा मतदारसंघ आणि आगामी लोकसभा निवडणूक याची राज्यात जोरदार चर्चा होते. अशातच Ajit pawar मोठी खेळी करण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळत आहे. amol kolहेंना धोबीपछाड देण्यासाठी ठाकरेंचा जुना शिलेदार Ajit pawar मैदानात उतरवणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शिवसेनेचे वरिष्ठ नेते शिवाजीराव आढळराव पाटील हे Ajit pawar गटात प्रवेश करण्याच्या तयारीत असल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. Ajit pawar यांनी काल बोलताना amol kolhe यांच्यावर घणाघात केला आहे. amol kolhe यांना आगामी निवडणुकीत पाडणार असल्याचं Ajit pawar यांनी म्हटलं आहे. त्यांनी छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका उत्तम बजावली होती, पण शिरूरमध्ये आम्ही पर्याय देणार, तुम्ही काळजी करू नका, तिथे असलेला उमेदवार निवडूनच आणणार असं Ajit pawar यांनी म्हटलं आहे. amol kolhe यांना खुलं आव्हान दिल्यानंतर Ajit pawar नेमका कोणता उमेदवार कोल्हेंच्या विरोधात देणार याची राज्यात जोरदार चर्चा सुरू आहे. आता मात्र सूत्रांकडून महत्त्वाची माहिती मिळाली आहे. amol kolhe यांना टक्कर देण्यासाठी Ajit pawar Shivajirao Adhalrao Patil यांना मैदानात उतरवणार असल्याची माहिती मिळत आहे. Ajit pawar amol kolhe यांच्या विरोधात कोणता नेता उभा करणार यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.